नमस्कार मित्रांनो, आजचा मित्रांनो दुसरा दिवस आहे गावी,
मोबाईल केला ना आणि दोन तीन वेळा
कारण कालचा दिवस तर पूर्ण तिकडे मॅच खेळण्यामध्येच वगैरे गेला. आणि आज जरा येऊया फिरून, कारण काल कुठे फिरायला वगैरे भेटलं नव्हतं. आणि आज जायचं आपल्याला मंदिरामध्ये, स्वामी समर्थांचा जो मठ आहे तिथे पण जायचं आहे, तिथेसुद्धा नंतर आपण जाऊया. तोपर्यंत जरा बघू वाडीमध्ये वगैरे कुठे फिरायला भेटतं. आणि घराच्या इथे हे सर्व बांधलं आहे, कारण आता थोड्या दिवसांनी म्हणजे वीस तारीखला लग्न आहे इकडे, त्यासाठी.
इकडे नको राहू.
फणस बघा किती आहेत, इथले अर्धे फणस संपवले पोरांनी खाऊन. ते फणस पिकलाय वर एक.
बाबा, इथं बोर्ड नाही ना घेऊ शकत.
आवळ्याचं झाड बघा केवढं मोठं झालं ते. ते शाळेत असताना शाळेतून आणलं होतं पाच रुपयाचं. मित्रांनो घराच्या बाजूला आंबे बघा किती आहेत, कच्चे आहेत पण अजून सर्व. या ठिकाणी बघा किती आहेत एका ठिकाणीच. कलमाचं झाड आहे पण इथे, हे बघा बाजूला हे रायवळ रायवळी आंबे आहेत सर्व याच्यावरती येते. त्या झाडावर जे मोठे होते ते सर्व काढून ठेवले आहेत आता, मोठे मोठे आंबे होते ते. मित्रांनो चला आता वाडीमध्ये भटकंती करून येऊया.
हवाच नाही लागत आहे अजिबात.
गरम होत आहे.
संध्याकाळ झाली की पाऊस येतो. मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे मंदिराच्या इथे, तिथे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये तिथे आज ना उद्घाटन आहे, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे. पण ऊन बघा किती लागतं इथे. पावसाचा आवाज ना, हां मग येणार पाऊस.
गडगडत.
आज सुद्धा पाऊस येण्याची शक्यता आहे संध्याकाळी. ऊन लागतंय तरी सांगतो, कारण आवाज येतोय गडगडताना. आता तिथे जाईपर्यंत हे असं पूर्ण पाणी येणार आहे शहराने. मित्रांनो, हे आपलं रघुनाथाचं मंदिर आणि या साईडला जे पुढे आहे ना, हा इथे मठ आहे. आता अगोदर जाऊया, पाया वगैरे पडून येऊया. आणि इथे आमचं ग्राउंड. काल इथे मॅच होत्या, आता उद्या असतील इथे मॅच. पब्लिक पण खूप आहे. अरे लाईनमध्ये आहेत.
हा या.
मला त्या बाजूला जायला दे.
अक्षा.
हा तू मध्येच कुठे गेला?
भगवान नारदांना हे तुम्ही कोणी केलं जाऊ ऐका काही नारायण महाराजा रूपदानी तो ब्राह्मण स्तुती असे आचार्य ब्राह्मण भगवान तर ब्राह्मणाला पाहून भगवंताने रूप भगवंताने रूप माझ्या रूप घेऊन एवढ्या काकणाच्या ब्राह्मणाला विचारला, हे ब्राह्मण, हे तुझं तुझं कशासाठी करतो?
प्रवीण काम कर. मित्रांनो जेवणाची तयारी, आरती वगैरे झाली.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत एक.
मित्रांनो महाप्रसाद झाला आणि आता पाऊस बघा खूप मळं भरलं आहे, थोडा थोडा चालू सुद्धा झाला आहे. पावसामुळे जरा घाई केली लवकर लवकर. ह्या साईडला पार्किंगसाठी श्री स्वामी समर्थ मठ काय बघू शकता. मित्रांनो आमचा महाप्रसाद वगैरे झाला आणि आम्ही आता चाललो आहे घरी, कारण पावसाचं वातावरण खूप झालं आहे आता. अचानक पाऊस कधी पण याला सुरुवात होईल, त्यामुळे लवकर लवकर घरी जाऊया. मित्रांनो काकाच्या इथे आलो आहे आणि त्यांच्या पण खळ्याचं काम चालू आहे इथे. ते कुठे चाललं आहे? म्हणजे आज पार्टी जोरात आहे वाटतं तुमच्याकडे पण. मित्रांनो आंबे बघा किती धरलेत दादा, अर्धे कच्चे पडतात ना मध्ये मध्ये. इथं तीन पडलेत. नाही या साईडला नाही दिसत, तिकडे खालच्या साईडला भरपूर आहेत पण ते उंचलले. इकडचे राहू दे जरा, हे थोड्या दिवसांनी भेटतील, उच कच्चे पडतील नाही तर.
अडीच जाम ना अडीच तरंबे आंबे काय खातो?
हे बघा मित्रांनो दोन, तिथे एक पुढे आहे आणि किती जमा केलेत अगोदर ते दाखवतो. हे अजून काढ काय बस झाले, परत नको का एकदा संपवतो. हे घे हे सर्व बस झाले आपलं,
बघा रे, इथे पण पडला होता ना.
जमा कर. आहे ना तू जूनपर्यंत तू.
मित्रांनो तुम्हाला आंबे दाखवतो किती जमा केले मी. हे तो पडला फुटलाय, पडल्यावर फुटलाय तो. काय एवढे आम्ही जमा केलेत.
गाईज हे बघा मँगोज.
काय मँगो आमरस
ठेव सर्व ठेव इथंच.
हे घ्या बघा.
बनवूया मस्त बघा.
अजून खूप आहेत वरती, या आवाजला पिकलेले खूप आहेत.
पण ते नेक्स्ट नेक्स्ट टाइमला आम्ही काढणार आहोत.
हा पडतील ते. मगाशी हवा सुटली ना, तशी हवा सुटल्यावर. बोलव आता सर्वांना,
आता मी तिकडे गेलो ना, आंबा टाकून पाटणा यायचं तिकडं.
बोलव त्यांना, बोलव आता.
ये ये ये, ते आंबा मी पाहते, कोळी घेऊन पळाला तो. अजून नाही म्हणलं तरी दहा पंधरा आंबा.
खूप गार आहे.
हळूहळू बंद हे होते, संपते.
मित्रांनो आम्ही आलो तो काकाच्याकडे असं जरा फिरायला, त्यांचं घर वगैरे बघायला. पण आलो आणि एवढे आता आंबे जमा केलेत. आता घरी जाऊया आणि आंबे खाऊया.
घेतला
रायवळी आंबे ना यावर्षी खालीच नव्हते अजिबात.
आणि आयफोन सिक्स्टीन प्रो घेतला स्वतःला. आणि आता बोलतो
चला खूप सारे आंबे भेटत, घरी जाऊन आंबे खाऊया.
अरे किती
फणससुद्धा मगाशी खाला होता.
अरे त्याचा बापू आता हिंडत बसतो.
तू कुठे मी शिवाय
गल्ली क्रिकेट, गल्ली क्रिकेट असा मुंबईला गल्लीत खेळतात हे. अरे ह्याचा आवाज किती आहे? हा हा अशी क्लिप
ए काय नाही एवढा अरे तू इथे येऊन खेळला.
ही मारशील इकडे.
एक मिनिट थांब थांब दिवाण.
हा कुठे चाललाय तू? ते मित्रांनो उद्या पूजा आहे.
गावाला मित्रांनो ना असा एक कार्यक्रम वगैरे काय असेल, म्हणजे कोणी पूजा, लग्न, तसेच स्पीकरचा आवाज येतो ना, मस्त एकदम वाटतं. मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. बाय.